दिवाळीचा दिवस आहे आणि पूर्ण अ, मतदारसंघ अमरावतीमध्ये, बडनेरा मतदारसंघामध्ये दरवर्षीप्रमाणे अ, दोन लाख अ, दिवाळीचे जे बॅग्स आहे किराण्याचे आणि ते दहा दहा पंधरा पंधरा किलोचे बॅग असतात. आणि अ, दिवाळीचे आधी सुरू करतो आपण, दिवाळीचे नंतरपर्यंत पूर्ण मतदारसंघ मिनिमम दोन लाख. म्हणतात ना किराण्यानी काय होते, बरेचसे लोक म्हणतात जेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरची जे स्माईल आणि जे पॉझिटिव्हिटी पाहतो तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठी दिवाळी होऊ शकत नाही. आणि हे दरवर्षीच आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा आपण अशाच पद्धतीने हा काम आणि दिवाळी कशी असावं तर दिवाळी लोकांना मदत करो आणि त्यांच्या चेहऱ्यावर जी स्माईल आहे तशीच दिवाळी सगळ्यांनी आपलं आपलं योगदाननी साजरा करावं एवढीच सांगू शकते. आणि सगळ्यांना दिवाळीची मनापासून खूप खूप शुभेच्छा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दिवाळीचा दिवस आहे आणि पूर्ण अ, मतदारसंघ अमरावतीमध्ये, बडनेरा मतदारसंघामध्ये दरवर्षीप्रमाणे अ, दोन लाख अ, दिवाळीचे जे बॅग्स आहे किराण्याचे आणि ते दहा दहा पंधरा पंधरा किलोचे बॅग असतात. आणि अ, दिवाळीचे आधी सुरू करतो आपण, दिवाळीचे नंतरपर्यंत पूर्ण मतदारसंघ मिनिमम दोन लाख. म्हणतात ना किराण्यानी काय होते, बरेचसे लोक म्हणतात जेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरची जे स्माईल आणि जे पॉझिटिव्हिटी पाहतो तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठी दिवाळी होऊ शकत नाही. आणि हे दरवर्षीच आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा आपण अशाच पद्धतीने हा काम आणि दिवाळी कशी असावं तर दिवाळी लोकांना मदत करो आणि त्यांच्या चेहऱ्यावर जी स्माईल आहे तशीच दिवाळी सगळ्यांनी आपलं आपलं योगदाननी साजरा करावं एवढीच सांगू शकते. आणि सगळ्यांना दिवाळीची मनापासून खूप खूप शुभेच्छा.